2024 सालच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये सरासरी 72% मतदान झालंय. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामध्ये 3,42,672 मतदानापैकी 63% मतदान झालं असून पुरुषांनी 64% तर महिलांनी 62% मतदान केलंय. फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये 3,39,662 मतदारांपैकी 71% मतदारांनी मतदान केलं असून यामध्ये पुरुषांनी 73% तर महिलांनी 69% मतदान केलंय. वाई विधानसभा मतदारसंघामध्ये 3,47,090 मतदारांपैकी 67% मतदान झालंय. यामध्ये पुरुषांनी 69% तर महिलांनी 65% मतदान केलंय. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 3,21,122 मतदारांपैकी 77% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये पुरुषांनी 79% तर महिलांनी 76% मतदान केलंय. माण विधानसभा मतदारसंघामध्ये 3,60,662 मतांपैकी 71% मतदान झालं असून यामध्ये पुरुषांचं 72% तर महिलांनी 71% मतदान केलंय. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये 3,06,203 मतांपैकी 74% मतदान झालं असून पुरुषांनी 77% तर महिलांनी 75% मतदान केलंय. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये 3,15,420 मतापैकी 76% मतदान झालं असून यामध्ये पुरुषांनी 77% तर महिलांनी 75% मतदानाचा सहभाग नोंदवला. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये 74% मतदान झालं असून पुरुषांनी 75% तर महिलांनी 72% मतदान केलंय. एकूणच मतदानाची टक्केवारी वाढली असून आता उमेदवार विक्रमी मतांनी विजयी होणार की काटेकी टक्कर पुन्हा एकदा होणार याचा अंदाज शनिवारच्या निकालामध्ये स्पष्ट होईल.